akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर विधानसभा प्रचार सभेदरम्यान महायुतीला बहुमताने निवडून आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिले होते. मात्र दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. मागील महिन्यामध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील 3 तरुण शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज भरू शकत नसल्यामुळे आत्महत्या केली होती. तर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या गावातील शिवारातील माती गोळा करून मुख्यमंत्र्याच्या नागपूर येथील निवासस्थानी निघालेल्या शेतकऱ्यांना मूर्तिजापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी नागपूर येथे जात असताना त्यांना मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे.
आज आम्ही मूर्तिजापूर तालुक्यातून क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे मूर्तिजापूर तालुक्यात ज्या 4 शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या 4 शेतकऱ्याच्या शेत शिवारातली माती घेऊन आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना हे माती भेट देणार होतो. जे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या मूर्तिजापूर तालुक्यात सांगितलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही संपूर्ण हा पुरा करू. आज रोजी आमच्या मूर्तिजापूर तालुक्यातील 4 शेतकऱ्यांचा कर्जापायी आत्महत्या झालेली आहे. हे माती आम्ही त्यांना भेट देत असताना कालपासून आम्हाला सर्व क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी नोटिसा देऊन हे आंदोलन दडपण्यासाठी पुरे प्रयत्न केले. आम्ही आमच्या सोबत येणार होत्या लोकांनाच फोन केले आणि आंदोलन सरकारतर्फे प्रयत्न आलेला आहे. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे सर्व कार्यकर्ते आणि आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार होतो, परंतु आज आम्हाला यांनी आंदोलन दडपून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.